नमस्कार श्रोते हो, Ira Blogging Marathi या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत. आज आपण ऐकत आहोत तिची फरफट या कथेचा भाग दुसरा. मागच्या भागात आपण पाहिलं की सुजयच्या संतापी स्वभावाचा गरीब बिचाऱ्या अनयावर ताण होता. त्यांचा संसारही म्हणावा तसा फुलला नव्हताच. सुजय खरोखर मनोरुग्ण होता का की अजून काही, पाहूया ह्या भागात. व्हिडिओ कॉलवर बोलतानाही सुजयने अनयाला मागच्याच विषयावरून चांगलंच सुनावलं. रिकाम्या वेळात शेजारीच राहणाऱ्या मैत्रिणीकडे गेलो तर ह्यात आपलं नक्की काय चुकलं हे न जाणून ती पुरती गोंधळली होती. सुजयने मनावर दिलेल्या डागण्या लिहून ती मुसमुसत तशीच पडून राहिली. दुसऱ्या दिवशी सकाळी भल्या पहाटे उठून अनयाने सुजयच्या स्वागताची तयारी सुरू केली. शुद्ध मनाची हळवी अनया मागचं सगळं विसरून नव्या उत्साहात काम करत होती. पुरी, बटाट्याची सुकी भाजी, काकडीची कोशिंबीर, टोमॅटोचं सार, मसाले भात आणि बासुंदी असा त्यांच्या आवडीचा फक्कड बेत करायचा तिने ठरवलं. एकीकडे अंगण स्वच्छ पाण्याने धुवून काढलं. सगळं घर झाडून पुसून घेतलं. स्वतःची आणिके आवरून स्वयंपाकाला लागली. तासाभरात छान रुचकर स्वयंपाक तयार करून आवरून पदराला हात पुसत ती अन्नपूर्ण जरा विसावली. इतक्यात दारापाशी मोटार थांबल्याचा आवाज झाला आणि ती लगबगीने पुढे झाली. सुजय आला होता. एवढ्यात सुजयच्या मागून मोटारीतून एक सुंदर मुलगी उतरली. साधारण पंचवीशीतली असावी. सडसडीत अंगकाठी, गोरीपान, अगदी अंगाबरोबर चुडीदार घातलेली, हलकासा मेकअप केलेली आणि लांब सुंदर केसांची ती. अनया क्षणभर तिच्याकडे पाहतच राहिली. पाणी वगैरे विचारण्याची पद्धत आहे की नाही, की दरवाजातच ताटकळत उभं राहायचं आम्ही? आल्या आल्याच सुजय तिच्यावर डाफरला. सुजयच्या गंभीर आवाजाने ती भानावर आली. हो, आले आले, पाणी घेऊन येते म्हणत अनया घाईने स्वयंपाकघराकडे आली. सुजयच्या डोळ्यातली धुंदी तिला काही वेगळंच सांगू पाहत होती. ही मुलगी कोण असावी? ह्यांच्या बाजूची कोणी नातेवाईक असावी का? या आधी कधी दिसली नाही कुठल्याच कार्यक्रमात. बरं, सोबतही कोणी नाही आणि तिच्याशी आपली ओळख करून नाही दिली यांनी. सगळ्या प्रश्नांची तिच्या डोक्यात खळबळ माज माजवली होती. विचारातच अनया चहा पाणी घेऊन बाहेर आली. चहा द्यायला ती सुजयकडे वळली. पाहते तो मगाचीच मुलगी सुजयच्या जवळ सोफ्यावर अगदी खेटून बसलेली. तिला हा प्रकार पाहून चक्र व्हायलाच झालं. हा नवीन काय प्रकार आहे या आशयाचं प्रश्नचिन्ह अनयाच्या चेहऱ्यावर स्पष्ट प्रकट झालं.
बरं बायको, तुझी ओळख करून देतो. ही प्रिया, माझी गर्लफ्रेंड आणि आता आपल्या कुटुंबाला वारस देणारी म्हणून माझी होणारी बायको, तुझी सवत. सुजय निर्लज्जपणे बोलला आणि ती दोघे खिदळायला लागली. अनयाच्या कानात कोणी गरम शिसे ओततंय की काय असं वाटून गेलं. समोर घडणाऱ्या ह्या गोष्टी न उमगून ती तशीच उभी राहिली. जणू तिच्या शरीरातला प्राण निघून जाऊ पाहत होता. डोळ्यातली गरम आसवं तिच्या गालावर नकळतपणे ओघळू लागली. मनातल्या मनात नशिबाला दोष देत बिचारी अनया कोलमडून पडली. क्रमशः. लेखिका सायली कुलकर्णी. श्रोते हो, कसा वाटला आजचा हा भाग? कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.